स्वातंत्र्यदिन सुंदर भाषण पाहणार आहोत आपण. नमस्कार गुरुजनांनो, नमस्कार बालमित्रांनो. मी आराध्या आज 15 ऑगस्ट निमित्त आपणासमोर भाषण करणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, म्हणून या दिवशी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीर लढले, त्यांना मी वंदन करते आणि आज जे सीमेवर उभे राहून आपल्या देशाचे रक्षण करतात त्यांनाही मनपूर्वक वंदन करते. आपला भारत देश महान आहे आणि त्याची महानता उंचावत ठेवण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करेन. आपले संविधान जे जगात श्रेष्ठ मानले जाते त्याचा मी नेहमी मान ठेवीन. शेवटी एवढेच म्हणेल, भारत देश महान, तिरंगा आहे शान. गाऊ गोडवा देशप्रेमाचा, कार्यक्रम आहे स्वातंत्र्य दिनाचा. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.